ॐ गं गणपतये नमो नमः.
हे आहे नगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यात असलेल्या आव्हाणे बुद्रुक या गावातील निद्रिस्त स्वयंभू गणपती मंदिर. शेवगाव पासून साधारण तेरा किलोमीटर अंतरावर हे गणपतीचं जागृत देवस्थान आहे. मंदिराच्या आत गेल्यावर मुख्य गाभाऱ्यात निद्रिस्त म्हणजेच झोपलेल्या अवस्थेतील गणपती मूर्तीचं दर्शन होतं. गाभाऱ्यात जमिनीच्या दोन फूट खाली गणपतीची ही स्वयंभू मूर्ती आहे आणि त्यावर काचेचा दरवाजा आहे. या मूर्तीच्या मागील बाजूस भिंतींमध्ये मोरेश्वराची मूर्ती आहे, तर बाजूच्या गाभाऱ्यात देखील गणेश मूर्ती आहे. या एकाच मंदिरात गणपतीच्या वेगवेगळ्या तीन मूर्त्यांचे दर्शन होते. हे देवस्थान मोरगावच्या गणपतीचं अंशात्मक स्थान म्हणून ओळखलं जातं. मंदिराचा सभामंडप प्रशस्त आहे. मंदिराचा कळस उंच असून त्यावर अनेक देवी देवतांच्या मूर्त्या कोरलेल्या आहेत. महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशातील हे एकमेव निद्रिस्त गणेश मंदिर म्हणून ओळखलं जातं. इथं दर्शनासाठी अनेक भाविक भक्त येतात. निसर्गरम्य परिसरात असलेलं गणेशाचं हे मंदिर अतिशय सुंदर आहे.
गणपतये नमो नमः.